सर्वप्रथम मी या इंच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि मीही या इन चळवळीमध्ये नवीनच आहे. तर मी shrikant rajpange चंद्रपूरवरून अध्यक्ष महोदयाशी मी विनंती करतो की मला प्रश्न मांडण्यासाठी अनुमती द्यावी.
अनुमती.
तर मला चंद्रताऱ्याशी स्पर्धा करायची आहे. मला चंद्रताऱ्याची स्पर्धा करायची आहे. मला माणसातल्या अध्यायाची पूजा अर्चा करायची आहे. मला चंद्रताऱ्याशी स्पर्धा करायची आहे. मला माणसातल्या अध्यायाची पूजा अर्चा करायची आहे. खूप झाले तुमचे ठराव ऐकून. मला जरा शेतकऱ्याविषयी चर्चा करायची आहे. शेतकऱ्याविषयी चर्चा करायची आहे. अध्यक्ष महोदय, मी एक सामान्य कुटुंबातला विद्यार्थी आहे. शेतकरी माझा बाप आहे. इथल्या मला वाटतंय मिनिमम अर्ध्या तरी विद्यार्थी शेतकऱ्याचीच मुलं आहेत. तर जे पिकतं ते विकत नाही आणि पिकलं आणि विकायला गेलं तर त्याला भाव मिळत नाही. अध्यक्ष महोदय, ही वस्तुस्थिती आहे. माझ्या घरी कापूस काढतो, तूर काढतो, ज्वारी काढतो, पण त्याला भाव मात्र मिळत नाही, भाव मात्र मिळत नाही. याच वर्षीची गोष्ट आहे अध्यक्ष महोदय, आम्ही कापूस काढला. दिवाळीच्या अगोदर 15 ते 20 दिवसा अगोदर आमची कापूस वेचणी झाली. आता तरी भाव मिळेल म्हणून आम्ही दिवाळी झाली, मकर संक्रांतीही झाली, पण भाव काही मिळाला नाही, भाव काही मिळाला नाही. का तर केंद्र सरकारचा भाव निघाला 75,775 रुपये आणि आम्ही म्हटलं की म्हणजे CCIचा भाव 7,775 निघाला. पण आता वाटलं की बा आता जे खाजगी कंपन्या म्हणजे हमालाकडून जे विकत घेतात, म्हणजे आमच्याकडे पट्ट्याची सुविधा नसल्यामुळे आम्ही कॅश व्यवहार करतो, त्यामुळे आम्ही विकायला गेलं तर CCIचा भाव 7,775 होता आणि नंतर 2 महिन्याने आम्ही अजून वाढेल अजून वाढेल, पण CCIनं भाव किती केला? 74 म्हणजे 7,450 रुपये. म्हणजे शेतकऱ्याची व्यथा काय आहे? म्हणजे जे पिकतं ते विकतच नाही म्हणजे आणि त्या हमीभावाला भाव मिळत नाही. वस्तुस्थिती हेच आहे की जे शेतकऱ्याला भाव मिळायला पाहिजे त्याच्यावर आपण निश्चितपणे चर्चा झाली पाहिजे, असं मी या सभागृहाला आणि आपल्या अध्यक्ष महोदयाला सांगतोय. मनपूर्वक धन्यवाद.
माईक.